आत्ता आपण उभे आहोत शहापूर पंचायत समितीच्या आवारात. आपल्या समेत आहेत अंदाड ग्रामदानचे ग्रामस्थ निलेश पंडित. निलेशजी, आपल्या ग्रामदान अंदाड जलजीवन मिशन अंतर्गत जी पाण्याच्या टाकीचं काम चालू होतं, तिचा जो स्लाब तळला, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
31 डिसेंबरला पाण्याची टाकीचं स्लॅब कोसळलं. मी शासनाच्या निदर्शनात 4 तारखेला आणून दिलं आणि त्याच्यात नमूद केलं होतं की मी 11 तारखेला 11/2/2025 रोजी मी उपोषणाला बसेल. पण शासनाने कुठल्याही प्रकारची त्या अर्जाची दखल न घेता मी 11 तारखेला उपोषणाला बसल्याच्यानंतर शासनाने मला, शासनाच्या अधिकाऱ्यांनी मला दिशाभूल केली आणि थातूर मातूर उत्तर दिले. सदरचा ठेकेदार भगवान भोईर, भगवती इंटरप्रायजेस याला वाचवण्यासाठी मला शासनाने थातूर मातूर उत्तर देऊन मला उपोषण सोडवण्यात भाग पाडले. आता मी परत काल 12/2/2025 रोजी मी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. 7 दिवसाच्या आत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर मी उपोषणाला बसेल.
आता आपण उभे आहोत पंचायत समिती पाणीपुरवठा विभागामध्ये. आता आपल्या समेत आहेत अंदाड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक घुले. घुले साहेब, आपण शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी जो अंदाड येथे पाणीपुरवठ्याची जो पाण्या टाकीचा स्लॅब कोसळला, त्या संदर्भात आपण काय कारवाई आणि काय आपण शासनादरबारी काय आपण हे घेतलेलं आहे ते आपण जनतेला सांगाल का?
सर, आपल्या ग्रामपंचायतमध्ये अंदाडला जी पाण्याची टाकी बांधकाम चालू होतं, ती 25 दिवसाच्या अगोदर तिचं बांधकाम स्लॅबचं, पहिल्या स्लॅबचं बांधकाम केलं होतं. ते काल 1 तारखेला 1/2/2025 रोजी तो एका बाजूचा स्लॅब कोसळलेला आहे. तर त्या बाजूला आपण ग्रामपंचायतकडून पंचायत समितीला उपअभियंता, माननीय गटविकास अधिकारी यांना पत्रलेखन करून त्यांना कळवणार आहेत. तसंच त्यांना फोन करून व माहिती दिलेली आहे.
आपण याचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत, सब कॉन्ट्रॅक्टर काय आपल्याला माहिती आहे?
सब कॉन्ट्रॅक्टर नाही.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे काय माहिती आहे आपल्याला?
भगवान भोईर.
भगवान भोईर.
गाव ते आपण कॉन्ट्रॅक्टर आहेत आपले.